महाशिवरात्र दोन तीन दिवसावर येऊन ठेपलेली आहे आणि उपवासाची थाळी करायची आहे किंवा उपवासाला काय करावं हा प्रश्न पडलेला असेल तर दोन्ही तिन्ही प्रकार आपल्या ह्या एकाच थाळीत आहेत. तर चला भगर न वापरता आपण आज उपवासाची थाळी करत आहोत. वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण थालीपीठाची तयारी करणार आहोत. तर त्यासाठी एक वाटी साबुदाणा घेतलाय. साबुदाणा लो टू मिडियम फ्लेमवर छान असा दोन तीन मिनिट्स भाजून घ्यायचा आहे आणि सतत त्याला परतवत राहायचं आहे. अजिबात खाली लागू न देता साबुदाणा अगदी फडफडीत तयार झालेला आहे. तीन मिनिटात आपला साबुदाणा छान असा भाजून येतो, कारण ना दहा मिनिटात आपली ही मिनी थाळी होणार आहे उपवासाची. बघू शकता साबुदाणा खूप सुंदर भाजून झालेला आहे. फडफडीत झाला की तो थोडासा असा मोठा आकार त्याचा होतो, म्हणजे साबुदाणा भाजून झालेला असतो. साबुदाणा एका ताटात काढून त्याला गार व्हायला ठेवायचा आहे. आता गार झालेला साबुदाणा आपण मिक्सरच्या भांड्यात घेऊन दळून घेणार आहोत. साबुदाणा अगदी बारीक दळायचा आहे, नाही जर दळला गेला तर चाळणीने चाळून घ्या. माझ्या मिक्सरमध्ये अगदी बारीक दळला जातो, तुमच्या जर होत नसेल तर तुम्ही चाळणीने मात्र नक्की दळा. चला तर साबुदाणा आता दळून घेतलेला आहे. साबुदाणा बघा अगदी बारीक झालेला आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे साबुदाणा जर बारीक नसेल झालेला चाळणीतून काढून घ्या. आता हा साबुदाणा तयार झाला आहे, याला साईडला ठेवूया आणि आपण आता एक बटाटा किसायला घेऊया. आता शंभर ग्रॅम साबुदाणा होता तर त्याला बटाटा किती घ्यायचा, तर एवढ्या साबुदाण्याला आपल्याला बटाटा घ्यायचा आहे मीडियम साईजचा एक बटाटा, थोडासा मोठा असला तरी चालेल पण मीडियम साईजचा घ्या. अगदी मस्त असे आपले साबुदाण्याचे थालीपीठ होतात. तर याला चांगला मऊसूत शिजवून घ्यायचा आणि जाड किसणीने मात्र मी इथे किसलेला आहे. तुम्ही स्मॅशरनेही स्मॅश करू शकतात बरं का, पण ना किसणीने किसला ना तर अगदी एकसारखा होईल आणि एकजीव पीठ आपलं तयार होईल. तर चला बटाटा चांगला असा किसून झालेला आहे. आता ह्या पिठामध्ये आपण याला घालून घेणार आहोत. साबुदाण्याच्या पिठात लगेचच हा बटाटा घालायचा आहे. बटाटा मात्र कोमट असताना आपण किसलेला आहे, सांगायचं मी विसरले. कोमट असताना किसल्यामुळे काय होतं, बटाटा चांगला असा साबुदाण्यात मुरतो. तर चला आता इथे आपण यात घालण्यासाठी थोडंसं मिरची तयार करूया. दोन हिरव्या मिरच्या घातल्या, थोडंसं आलं घातलेलं आहे, अगदी अर्धा इंचलाही कमी, आणि तुम्ही तिखटपणानुसार मिरची कमी जास्त मात्र करू शकतात. आलं मात्र नक्की घाला, खूप छान चव येते. आणि हे वाटण घातलं आहे, तुम्ही याऐवजी तिखटही वापरू शकतात. आणि मूठभर कोथिंबीर घातली. कोथिंबीर तुम्हाला उपवासाला चालत नसेल तर नाही घातली तरी चालेल, पण चव छान येते. चवीनुसार मीठ घातलं, इथे मी पाऊण चमचा मीठ घातलेला आहे. आता छान असं मळून घेऊया. कोमट बटाटा असल्यामुळे काय होतं, पिठाला अगदी म्हणजे कोमटपणा येतो आणि मुरण्यास मदत होते. सुरुवातीला पाणी न घालता आपण हे मळलेलं आहे आणि त्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घालून आपण याला मळणार आहोत. तर आता इथे बघा मी अगदी हातात पाणी घेते आहे. साधारण जी वाटी घेतली ना त्या वाटीभर मी पाणी घेतलं होतं ह्या पेल्यामध्ये, आणि किती लागतं ते मी तुम्हाला शेवटी सांगते. तर बघा आता इथे पाणी घालून मी याला एकजीव थोडंसं करून घेतलेलं आहे आणि याला झाकण ठेवून याला मुरायला ठेवायचं आहे, म्हणजे ना थोडंसं ते भिजून होईल आणि साबुदाणा पण फुलून होईल आणि त्यानंतर आपल्याला लक्षात येईल की अजून किती पाणी लागतं.
तर बघा आता इथे झाकण ठेवूया आणि याला साईडला ठेवूया. हे पीठ आता मुरतं आहे तोपर्यंत आपण याच्यासोबत खाण्यासाठी छान अशी बटाट्याची भाजी करून घेऊया. आता एक पळी तेल मी कढईत घातलेलं आहे. थोडंसं जिरं घालायचं, चालत नसेल उपासाला तुम्हाला तर नाही घातलं तरी चालेल, छान होते भाजी. तर चला जिरं घातले, जिरं तडतडलं, त्यामध्ये आता घालायचं आहे चटणी. इथे मी बेडगी मिरची घातली आहे चमचाभर, तुम्ही तिखटपणानुसार कमी जास्त करू शकतात. एक बटाटा घेतला मीडियम साईजचा, तो स्मॅश केला, हातानेच अगदी चुरून घातला आणि थोडंसं दोन मिनटं परतवलं. दोन मिनटं परतवल्यानंतर अगदी वाटीभर पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. बटाटा मात्र चांगला स्मॅश करायचा, म्हणजे भाजी ना अशी दाटसर होते. तर आता बघा हे वाटीभर पाणी मी इथे घातलेलं आहे. पेल्याने म्हणाल तर अर्धा पेला पाणी घालायचं. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये घालायचं आहे दाण्याचं कूट. अगदी एक चमचाभर पोहे खायचा चमचा आहे ना तेवढं दाण्याचं कूट घालायचं. आणि म्हणजे ही एवढी भाजी ना दोन जणांना अगदी पुरे होते. चवीपुरतं मीठ घातलं, अगदी अर्धा चमचा मीठ घातले, तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकतात. चांगलं असं मिक्स केलेलं आहे. कशी दाटसर भाजी आपली झालेली आहे ना. तर चला हिला छान असं आता उकळी येऊ दे. मुठभर कोथिंबीर घालायची, अगदी मस्त चव येते. चालत नसेल तर नका घालू, पण छान लागते. तर आमच्याकडे चालते म्हणून मी टाकलेली आहे. आता ही भाजी दोन ते तीन मिनिट उकळी आली की झालेली असते, मस्त अशी लागते, चवीलाही खूप छान असते. एरवी पण आपण अशी साधी भाजी करू शकतो. दोन तीन मिनटं उकळी आल्यानंतर भाजी बघा कशी दाटसर झालेली आहे आणि चवीलाही मस्त अगदी लागणार आहे. तर चला भाजी आपली झालेली आहे, साईडला ठेवूया आणि आता थालीपीठ करायला घेऊया. थालीपीठाचं पीठ मी दुसऱ्या भांड्यात काढून घेतलेलं होतं आणि झाकून ठेवलं. तर आता हे बघा कसं अगदी कडक झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला परत पाणी घालायचं आहे. म्हणजे मी तुम्हाला म्हटले होते ना, ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला त्या वाटीनेच मी पाणी पण या पेल्यामध्ये घेतलेलं होतं. आता थोडं थोडं टाकत मला पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे आणि छान असं मळून घेतलं. अगदी एकजीव करून घ्यायचं, थोडंसं असं दाब देऊन देऊन चांगलं असं कणिक मळतो ना त्याप्रमाणे मळून घ्यायचं, म्हणजे मौसूद गोळा आपला तयार होतो आणि थालीपीठ पण छान असे थापता येतात. तर इथे मी ना अर्ध्या पिठाचे थालीपीठ करणार आहे आणि अर्ध्या पिठाचं पुढे काय केलेलं आहे ते मी तुम्हाला सांगते. छान असं तोंडी लावून होतं, म्हणजे थाळीमध्ये अगदी छान असा पदार्थ या उरलेल्या पिठात पण होतो. तुम्हाला सगळे करायचे असतील तर सगळे पण करू शकतात किंवा जास्तीचं पीठ तयार करून पण तो पदार्थ तुम्ही करू शकतात. तर चला इथे मी दोन थालीपीठ करते आणि नंतर बाकीच्या पिठाचं काय केलं ते पुढे तुम्हाला सांगते. गोळे आता करून घेतलेले, तुम्हाला हव्या त्या आकारात गोळे करून घ्या. मी लिंबा एवढा गोळा घेऊन आणि छान म्हणजे थोडासा मोठा लिंब असतो ना तेवढा गोळा घेऊन असे हे लाट्या तयार करून घेतलेत आणि हे पीठ मी उरलेलं साईडला ठेवते. आता याचे आपण थालीपीठ थापून घेऊया. एकाच पिठात आपण दोन पदार्थ तयार करू शकतो. एक असं पॉलिथिन घ्यायचं, त्याच्यावर थोडंसं अगदी तेल लावायचं, अगदी थोडंसं लावायचं, किंचित दोन तीन थेंब, आणि त्यावर ही लाटी ठेवायची आणि हाताने असा दाब देत देत कडा दाबत दाबत गोल आकारात आपण हे थालीपीठ तयार करून घ्यायचं. थोडंसं तडे जातात पण नंतर एक जीव होतं, व्यवस्थित असं दाबून दिलं ना होतं अगदी. आणि आता छोटे छोटे मात्र करा, मोठे करण्याच्या नादात काय होतं थालीपीठाला तडे जास्त जातात. तर मी तर एवढ्याच आकाराचे करणार आहे.
तुम्ही तुम्हाला जर जमत असतील तर मोठ्या आकाराचे करू शकता. पॅन चांगला गरम झालेला आहे. गरम झालेल्या पॅनला थोडंसं तेल लावायचं किंवा तूप लावायचं आणि नंतर हे थालीपीठ टाकायचं. गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर सुरुवातीला करायची. तवा छान तापवून घ्यायचा आणि नंतर मंद करायचा गॅस आणि नंतर असं थोडंसं दाब देऊन एकसारखं थालीपीठ करून घ्यायचं. एक बाजू छान अशी शेकून झाली की लगेच उलथून घ्यायचं. तर चला, एक बाजू उलथून झालेली आहे. थोडंसं पुन्हा आपण दाब द्यायचा आणि त्याला शेकू द्यायचं. लो टू मिडियम फ्लेमवर आता याला मस्त असं दोघी बाजूंनी शेकून घ्यायचं. दोघी बाजूंनी शेकून छान असं थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे. अगदी मस्त कलर पण आलेला आहे आणि दिसायलाही खूप छान सुंदर दिसत आहे ना. अशा पद्धतीने आता मी हे दुसरंही थालीपीठ तयार करून घेते. दोनच करायचे होते म्हणून मी हे दुसरंही थालीपीठ लगेचच तयार करून घेतलं आणि बघू शकता एकदम मस्त असं शेकून घेतलं. दुसऱ्या थालीपीठला तेलही लावायची गरज पडली नाही, पहिल्या यालाच फक्त आपण तेल लावलेलं आहे आणि छान असं अगदी विदाऊट तेलाचं म्हणजे विदाऊट ऑइलचं आपलं हे थालीपीठ तयार झालेलं आहे. अशाही पद्धतीने तुमचा जर नॉनस्टिक तवा अगदी व्यवस्थित असेल ना तर तेल न लावताही तुम्ही थालीपीठ करू शकतात. तर वा, एक नंबर, दोघं थालीपीठ किती छान दिसत आहे ना आणि अगदी मऊसूद होतात. तर चला आता थालीपीठ झालेले आहेत. आपण जे पीठ उरवून ठेवलं होतं ना त्याचे आपण आता साबुदाणा बाईट तयार करणार आहोत. साबुदाणा बाईट तयार करण्यासाठी सेम पद्धतीने सर्व मुरवून तुम्ही ठेवा. तुम्हाला फक्त हेच करायचे असतील तर अशाच पद्धतीने पीठ तयार करून ठेवा आणि मस्त असे बाईट्स तयार होतात. साबुदाणा वड्याला हा पर्याय आहे किंवा साबुदाण्याची भजी खायची नसेल आणि अशा पद्धतीने वडा करायला वेळ नसेल तर तुम्ही हे पीठ नक्की करू शकतात. साबुदाणा भिजायला विसरलात तर पटकन अगदी साबुदाणा दळायचा, भिजवायचं आणि पीठ तयार करायचं. तर हे उरलेलं पीठ कसं होतं ते तुम्हाला आधीच मी सांगितलं आहे, म्हणजे त्यात काय काय टाकलं ते. आता ह्या पिठाचे आपण गोळे करून घेणार आहोत. अगदी छोटे छोटे गोळे करायचे आणि हे जे गोळे आहेत ना याला आकार वगैरे काहीच द्यायचा नाही, अशाच पद्धतीचे ठेवायचे. म्हणजे ना याला साबुदाणा बाईट पण तुम्ही म्हणू शकतात, इतर वेळेस नाश्त्यालाही तुम्ही करू शकतात. तर छान असे कट करायचे, अगदी एकसारखे मी इथे कट करून घेतलेले आहेत. तळण्यालाही अगदी सोयीचे आहेत, तेलही कमी पितात आणि छान होतात. तर चला आता हे सगळे माझे कट करून झालेले आहेत. या एवढ्याच साधारण तुम्ही दोन जणांना पुरतील एवढे नाश्त्याला साबुदाणा बाईट करू शकतात किंवा हा साबुदाणा वडा म्हटला तरी चालेल. कडकडीत तेल तापवलेलं आहे, तापवलेल्या तेलामध्ये आपण हे साबुदाणा बाईट्स तळून घेणार आहोत. लक्षात असू द्या, तेल कडकडीत गरम असलं पाहिजे, म्हणजे ना साबुदाणा बाईट एकमेकाला चिटकणारही नाही आणि फुटणारही नाही. तेलात जर तुम्ही कमी मंद आचेवर असेल आणि कमी कडकडीत तेल गरम केलेलं असेल तर हे तेल जास्त पितील आणि तेलकट असे तुमचे हे साबुदाणा बाईट्स होतील. तर मस्त अशी एक बाजू तळून झालेली आहे, दुसरी बाजू उलटून घेतली आणि नंतर तुम्ही त्याला मोकळे करा, नाही केले तरी चालेल. तर बघू शकता छान असे तळून झालेले आहेत, कलर पण एकदम एक नंबर येतो. तुम्ही मिरचीऐवजी तिखट वापरलं तरी चालेल. वाव, किती छान असे झालेले आहेत ना, मला तर बाबा खूपच आवडलेले आहेत. तर हे बाईट्स पण तुम्हाला कसे वाटले कमेंट नक्की करा बरं का. तर चला आता बाईट्स पण आपले तळून झालेले आहेत, म्हणजे भजे तळून झालेले आहेत. तर आता याला एक साईडला ठेवूया.
उपवासाची भगर न वापरता केलेल्या थालीपीठाची आणि मस्त अशी भाजी असलेली, साबुदाणा बाईट असलेली, त्याबरोबर मी हिरवी चटणी पण केली होती, कोथिंबीर आणि फक्त अद्रक आणि मिरची घालून साखर आणि लिंबू पिळला. ही चटणी पण खूप छान होते, तुम्ही दही पण त्यात घालू शकतात. मस्त अशी आपली ही थाळी तयार झालेली आहे. तर चला यामध्ये आता वाळवण केलेलं आहे आपण, आपल्या किचनवर हा व्हिडिओ अपलोड आहे. साबुदाण्या बटाट्याच्या चकल्या तसंच साबुदाण्याची कुरडई. तर चला सर्व असं सोबत घ्या आणि तोंडी लावायला ठेवा. थाळी मस्त तयार झालेली आहे, तेही व्हिडिओ नक्की बघा. आणि थालीपीठ बघा किती अगदी मऊसूद झालेले आहेत ना, आहे की नाही, एक नंबर झालेले आहेत. मला तर बाबा आता आजच्या ह्या उपवासाला ही थाळी नक्कीच आहे तयार. तर चला मस्त असं खाऊन घेऊया. एक नंबर झालेल्या थाळीला ताव मारायचा आहे. तुम्ही पण करा, मस्त खा, स्वस्त राहा. तुमची थाळी कशी झाली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा व्हिडिओमध्ये.